गावात तरी जाऊन येतो, वैतागलोय घरी बी. बायकून नाही पाहिलं बरं झालं तेवढं तरी.
कुठं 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 काय काम आहे गावात?
अयो गावात चाललो होतो, चाललो होतो म्हणलं होतं काही काम नाही घरी, म्हणून येतो गावातून जाऊन.
आ बापाचं गटोड आहे काय?
अरे नको ना असं ढकलू मग पर वाळून टाकलो तो मला.
डाकलो म्हणजे घरातली काम गोड लागत नाही, तिकडे चालले बाहेर होऊन डायरा मग कारण धुणं धुवू का म्हणजे कोण धुईन मग धुणं?
मग काय दोन देऊ काय? भांडे भांडे घासून चाललोय आता, मुलं तू दुसरीन दोन.
धुवायचं त्याला काय होतं? मग राहिलेलं धुणं बी धुवून घ्यायचं.
आणि तू काय करते मग?
मी काय करते म्हणजे? मी काय धुणं धुवायला भांडे घासायला आले काय तुमच्या घरी?
मग काय नुसती खायलाच आहे काय तू मग?
खायला म्हणजे तुम्ही नाही खायला घालत मला बोलायचं नाही जास्त टाना टाना माझ्या पुढं.
अरे पिठ मळून माझ्याकडूनच घेती
मग उपकार नाही करीत, देताय तर उपकार नाही करत.
मग. तर मग अजून काय काम करू?
घरातली राहिलेली कामं करायची आणि बाहेर जायची गरजच नाहीये.
जाडून बी घेतलं अरे.
आणि मग काय झालं घेतलं तर?
येतो ना गडीभर गावात जाऊ,
बाहेर जायची गरजच नाही. काय बाहेर काय काम आहे?
येतो गावातून जरा.
नाही कामच काय मला ते सांगा तुम्ही, मग जा.
त्या जोडीदाराचा एक फोन आलता मला,
काय आला?
त्याचं काहीतरी काम आहे.
कोणता जोडीदार आहे? चला मला तरी दाखवा. चला बरं आपण दोघं जाऊ.
ते माधूचा आलता. नको आहे तू काय आली ती मग तिथे येऊन भांडण करायचं, मग पान उतारा करायची
नाही चला ना.
आई,
तिथं.
हा
बाबा नको बडबड करू, बाबा लय काम करत होते.
हा सांग ना का तू.
जाऊन दे आता.
तू बी आला का बापाची इथं तेल घालायला? हा
काम करत होते.
लयच पोळ काय येतोय बापाचं तुला? तू बी कर बापाचं काम, चल. बापले काम करतोय,
अरे त्याला बाहेर नाही लागा, चिचा खाऊन राहतोय पोरग.
चिचा खाऊन राहताय नाही. पीठ तर तुम्ही मळता, मग भाकर कोण चालतोय त्याला?
तो दिली पाहिजे ना त्याला टायमाला.
दिली पाहिजे का? मग मी खाते काय? अख्खं टोपलं घेऊन बसले काय मोड?
मग आता भाजी कोण मी करू काय?
मग केलं तर काय होईल?
मी तर चपात्या खाईन का त्यो?
ते मला सांगू नका. तुम्ही गावात काय झाले ते सांगा, पंचायती करू नका अजिबात.
म्हणजे यावा गावात फिरून थोडस गावात माणसं
बापाचं गठुड नाही पुरल्यालं.
सगळ्यांचे सगळे माणसं येतात गावात, बसतात सगळे, नाव ठेवतात, फार बायकोचा बैल झालाय म्हणतात ते.
काय नाही काय नाही, ते निसे आहे मोकार असतात. असं ना मग म्हणा बायकोचं बैल नाही का तुमचा बैल हो का म्हणा?
अरे पण बसत माणूस चार माणसात बसत गप्पा हानी.
बोलता येत नाही का? काही गरज नाही. घरात व्हा.
नको येऊन येऊन जाऊन मला लय अर्जंट काम आहे, लय अर्जंट काम आहे, जाऊन दे ना.
घरात व्हा. घरात व्हा म्हणलं ना. हो घरात, हो घरात, घरात व्हा.
हे जाऊन दे ना, हे जाऊन दे ना.
हो घरात लवकर. ऐ हो घरात.
मम्मी, पप्पा, आत्या आली.
आत्या आली?
आणि येऊन दे की माझा ही दिवाळी आली तर मला ओळायला आली असं ना.
दादा मीच बोलवलं असं.
ये ये ताई.
आले बाई.
आले ना.
हा
कशी वहिनी, बरी का?
अरे आज तरी येऊन दे तिला, तिकडे काय चालायचं?
बरी आहे.
ये ताई ये, ये आतमध्ये ये.
कशाला आल्या? कशाला?
कशाला म्हणजे?
आले बाई.
आले ना. कशी वहिनी?
ये ताई ये.
मला काय झाड भरलं
एवढे का नाक डोळे मोडी ती?
म्हणजे नाक डोळे मोडी ती म्हणजे
तो भाऊ आल्या कशी आनंदात असते ना, आता काय झालं तुला? बस ताई बस, जाऊ दे.
कसं आहे दादा, बरं आहे का?
जास्त टेव टेव करायची नाही.
हा बरं आहे बाबा. मग फोन तरी करा, न्यायला आला असतो अरे मी.
नाही आले मी. कसं आहे बाबे, बरं आहे का?
हो.
हम्म.
कितवीला आहे आता शाळेत?
आता दुसरे.
दुसरीला आहे का?
हम्म, हुशार लय ते.
हा ना.
हम्म.
कोणी बोलवतं काय नाही आणला भिकाऱ्यांना.
अरे काय बोलती तू असं?
काय बोलायचं
वहिनी काय झालं?
काय नाही.
मग काय बोलती तू?
मी कुणाला बोलले? मी कशाला बोलू बाया कुणाला?
मग तूच म्हणती कशाला आल्या काय माहिती.
मी कशाला कुणाला बोलू?
आता आई बाप तर गेले नाही तर एकूण तर एक भाऊ आहे.
हा ना,
हम्म? काय भावासाठी यावं नाही बहिणी?
हा ना, आल्यात.
आणि तिला जरा थोडं शीत झालं, जरा मिरच्यात जमल्यात तिला तू आल्यामुळं.
जाऊ दे. कसं आहे दादा, बरं आहे का?
बरं आहे बाबा तुझ्या आशीर्वादाने.
काय चाललंय आता उद्योग?
आज त्याला पाणी पण नाही आपण आलो. पाणी चहा.
आण ना पाणी आण ना.
आडलं माय खेटूर उठान घेऊन या.
ओके असं आहे बाबा.
जाऊ दे दादा. बरं काय आहे रानात काय आहे?
देव वाटलं द्या, नाही तर द्या हाकलून पाण्यास बिना बिना पाण्याचं.
रानात काय यार पावसाने सगळं हे झालंय वाटूळ, आता कांदे लावायच्यात.
वहिनी अशी काय बोलती तू, हाकलून द्या म्हणजे? मी काय रोज येते काय?
काही गरज नाही रोज यायची आमची ना.
अरे 12 महिने झाले आलेली ती.
मग मी काय करू?
अगं दिवाळी आहे म्हणून आले भाऊबीजीला.
बरं झालं लुटायला आल्या.
आता तुला काय लुटलं?
बघ दादा, कधी काय नेते का दादा मी?
तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसायचं.
दम दे.
आल्यात कशाला काय माहिती.
अगं वहिनी मी रोज थोडीच येते तुमच्या दारात.
आम्ही बोलवायला नव्हतो आलो,
बोलवायला नव्हतं आलं, पण भाऊबीज आहे म्हणून म्हणलं यावा भावाकडं.
कोणी सांगितलं होतं काय मी यायला.
अरे तिचं असंच आहे, जाऊन दे आली ती.
ओ जास्त बोलायचं नाही, नाही तर लगेच निघायचं 90 मी सगळ्यांनी इथून.
म्हणजे दादा काय
माझं म्हणजे आज झालं काही बोलायचं नाही काही काहीच नाही.
काय गरज पण नाही बोलायची घरात.
म्हणजे मी आले ती चुकी केली का?
यायचंच कशाला?
हाय दिवाळी म्हणून आले मी वहिनी.
आम्हाला नाही काय दिवाळी, यांना एकट्यांनाच दिवाळी आहे तो. आणि बोलवायला आलते का मी तुम्हाला? का तुमचा भाऊ आलता बोलवायला?
अहो तुम्ही अहो नाही आले, जावं वाटतं माहेराला कधीतरी.
बस आता.
तू गप्प बसतो का? बापावानी शेपारलाय तू पण. तो माणूस तर नाही ऐकत कधी माझं, तू पण ऐकायचं सोडून दिलंस का?
अरे ती जाईन लगेच आली तरी आता वळून.
मग बरं झालं.
पण काय झालं काय वहिनीला? मी आले की मी काही आले एवढ्या दिवसातून आले, 12 महिन्यातून एकदा येते, एक दिवस राहते.
पण गरजच नाही ना आमच्या दारात यायची.
अहो, तुमच्या दारात म्हणजे माझ्या कुणी नाही का इथं?
कोण नाही तुमचं इथं.
गबस मम्मी.
तुला गप म्हणलेलं कळत नाही का? का फटके लावू?
दादा अरे मला तिकडे लय त्रास आहे म्हणून म्हणलं एक दिवस यावं माहेराला.
हा, मी तेच म्हणलं, आमचं दार कस काय झिजवलं.
हा इथं आले की वहिनी अशी करीती. हा यावं का नाही मी सांग बरं?
अरे मला लय सासर
एकच दिवस येते ना मी. हा
मला सुद्धा अरे लय सासरवास करते ती, बोलून सुद्धा देत नाही.
अरे पण दिवाळी आहे म्हणून आलं माणूस भावाकडं, तिकडं पण तिकडं हाल कुत्र्यासारखे, इकडं आलं इकडंही तसंच. हा काय करायचं बरं मी, तू सांग बरं. हा?
तेच म्हणलं, तिथं कुणी हाल खाय नाही म्हणून इकडं दारात पडायला आले तर वशीला लावायला आमची इथं.
कशाचं वशील आहे वहिनी? हा मी रोज येते का तुमच्या दारात?
अरे तिचंच आहे निमी प्रॉपर्टी तिची आहे.
काय काय म्हणले?
मग
नको दादा मला, शांत बस, काय नको मला तुमचं.
नीट राहा तुम्ही हिसाबात. हा
दादा येऊ का मी?
बरं होईन पटकन गेले तर.
नको मला चहा नको, पाणी नको, नाही नको
थांबणार ताई, ताई थांबणार, ताई
निघा.
नको मला, जाते मी भाजी.
थांबणार कर.
जाऊ दे, तुला बघितलं पोराला बघितलं लय झालं. येऊ का वहिनी?
हा
हा नाही नको, येऊ का वहिनी?
अरे थांब ताई, नको तिचं नको मना जोर अरे
हा नाही मानव नाही धरत.
हा,
येऊ का बाबा?
आणि ध्यानात ठेवा, परत नाही आला तरी चालन.
हा नाही येत.
शांत बसले तर बरं होईल.
चौकात जा.
हा दादा जाऊ का?
पोचवायला जाता का?
जाऊ का सोडवायला?
जाता का? आ बहीण आली तर लय तोंड सुटलं होतं काय?
नाही अरे मग एकुलती एक बहीण आहे तेवढी, एक आलती वर्षातून एकदा.
मग असली तर असली, आम्हाला नाही काय भाऊ? मी गेले का भावा तिकडं वगारात?
कशी आमची वहिनी काय माहिती. जाऊ म्हटलं एक दिवस येऊन सुद्धा दिलं नाही तिने, घरात सुद्धा नाही, पाणी सुद्धा विचारलं नाही मला. दादाला सुद्धा बोलून दिलं नाही तिने.
चकलाच काय नव्हतं, चिंचवरच कार्यक्रम राबवला. हे आयला. हे. कोण बाई तू, कोणाची?
मी बापूरावची पुतणी.
बापूरावची पुतणी.
हा
आपण तो माझा जोडीदार बापूराव, त्याची पुतणी.
हा
मग का रडती तू? हं?
भाऊबीजेला आलते, वहिनीने घरात पण घेतलं नाही.
हा का बरं?
ते म्हणले यायचं नाही आमच्या घरात, तुझं इथं काहीच नाही, जा म्हणली.
काय खट्ट्याळ वहिनी बुवा तुझी, असं नसतं बुवा.
मग आता काय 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 चाललंय काय तुझं?
काय नाही, चालले आता मी माझ्या घरी, गाडीची वाट बघते.
गाडीसाठी थांबले होय?
हा.
बर, मग आता संगती कोणी लेकरू बाळ कोणी आणलं होतं का नाही?
नाही, कुणी नव्हतं आलं.
नव्हतं आणलं, एकटीच आली.
हा.
बर, जाऊन सांगू का मी बापूरावला?
नाही, नका सांगू.
जायचं का बापूरावकडं?
नाही, नको, जाते मी आता.
मी सोडून येतो ना.
नाही, जाते मी आता.
जाते का? बर बर ठीक आहे.
कधी येते काय माहिती बाई गाडी. गाडी पण येईना, पाय पाय जाते.
काय करायचं, एकटा जीव कामाने नको नको केली. काम तर केलं पाहिजे आणि काम केल्याशिवाय खायला नाही. कष्ट केलं पाहिजे, कष्टाला फळ आहे. चाललंय, होतंय, होईल तसं करायचं, देईन तसं खायचं, मिळेल तसंच राहायचं. काय इलाज नाही आता, कारण ते दिवस राहिले नाही आता. पहिले आपण कष्ट केलं तरच आपली सुखसोय सगळी होणार आहे.
राम राम.
राम.
काय चाललंय? निवांत बसलेलं आहे.
बसलो निवांत, काय करणार?
काय चाललंय विषय डोक्यात?
काय नाही, हेच आपलं शेतसारा, शेतकऱ्याला दुसरं काय.
पावसाने तर सारी बेकारी केली.
बेकारी केली सारी.
बरं, मी असल्यासाठी आलो होतो. ती आली होती तिच्या भावाला भेटा.
हां.
ती काय बराच वेळ झाली, काय अजून आलेली नाही. तेव्हा मला वाटलं जाऊन बघा. मला तुमच्याकडे आली होती का ती?
हो नाही, माझ्याकडं मी कल्पनाच नाही मला इथे आलेली.
मग ती सकाळी गेलेली बघा माझ्या भावाकडे. मला वाटलं तुमच्या घरी आली असले तर तुम्हाला चौकशी करा.
नाही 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 नाही, आल्या मी सांगेन ना तुम्हाला. हां,
मग आता मी काय,
तुम्ही म्हणले कुठे गेली कुठे गेली, इकडे का आले नाही? आले ना हो, आले आले हो का.
अरे कुठे गेली होती इतके वेळ?
गेलते दादाकडं.
हा मग
काय नाही, आले माघारी.
किती वेळ झालं? सकाळी गेलेली, आता 4 वाजत आलेत फार.
तुम्हाला म्हणलं ना मी आजच्या दिवस राहणार होते.
मग काय झालं राहायचं?
नाही राहिले.
काय म्हणलं काय कोणी काही?
ती वहिनी
काय झालं?
लागली बडबड करायला, कशाला आल्या तुम्ही नासन तसन, पाणी सुद्धा नाही दिलं.
अहो काय हे?
बाप्पू, आई होती तोपर्यंत आई तांब्या भरून घेऊन यायची. आले दारात की लेक आले की वळून टाकायची. आता पाणीचं तांबे प्यायला सुद्धा नाही पाणी.
अरे बाळा, तसंच हे का आता आजकाल जगच असं निघाले, सगळं ओळखीना आता परख कोण तर ओळखीन बाई, ननन कोणाची कोण.
हा, असं असतोय कुठं?
हा,
पण मी काय मागतोय का? कधी मी हिस्सा मागितला?
भावाला सुद्धा दया नाही.
नाही नाही नाही, मग त्यांना आमचा हिसका दाखवावाच लागणार मग आम्हाला. दारात आलं ते पाणी द्यायना नीट म्हणलं.
अहो पण मी कधी
अहो वनवासी लेकरू, याची दया माया थोडी सुद्धा त्यांना नाही.
माणसं आहेत का हैवान आहेत?
चला बरं तुम्ही, आपण बघू जाऊन त्याला, त्या जाब विचारू आपण.
बापू कधी सुद्धा येत नाही. मी 12 वर्षातून आलते, 12 महिन्यातून यायचं मी यांच्या दारात आणि यांनी हाकलून द्यायचं मला.
हो,
पाणी सुद्धा देत नाही, खायचं प्यायचं तर लांब, त्या भावाला बोलून सुद्धा दिलं नाही माझ्या.
किती निर्दयी माणसं आहेत.
हा.
चला बरं, चला तुम्ही, चला आपण जाऊन येऊ त्यांच्याकडून.
हा, चल रडू नको बाळा, चल आपण याचा सोक्ष मोक्ष लावू.
चला चला. हा, काय असेल ते आजच्याच फसला करून त्याचा.
पाहुणं याचा निर्णय केला पाहिजे आज.
हा चला,
चला.
मी मेवण्याला फोन लावून बोलून घेतो.
नाही, लावाच लावाच, याचं सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय जमणार नाही.
हा संजू कुठे आहे रे तू? ये बरं घरी लवकर. माझ्या बायकोला रडत रडत दारातून माघारी पाठवले. ये लवकर ये.
अरे लाका काय तरी घरात करतो ना काम लाका मी तो.
मला नाही माहिती. चला तिथं शेण गोळा करून द्या मला तेवढं.
अयो अरे घरात इथं रस्त्यात लोक बघतात लाका बाहेर.
चल चल,
ए अरे लाका माणसात नको माहिती चौ घालू.
जाऊ नको घालू म्हणजे.
मग घरात तर घरात, पण बाहेर कुठे हे करते ते का ना?
झालं तुला चालू झालं का?
फक्त त्या लेकराला कळतंय लाका.
काय कळतंय? तुम्ही त्याला शिकून ठेवलंय, काय कळायचंय?
तुझ्या पुढे आहे ना आता हद्दच झाली बाबा.
काय हद्द झाली?
मला असं वाटतं घर सोडूनच निघून जावं कुठेतरी.
जायचं काय राहता? तुम्हाला कोणी सांगितलं राहिलं इथं?
जायचं म्हणते,
आ आग्रह केलता काय म्या तुम्हाला इथं राहा म्हणून?
जाऊ करत मग.
पटलं तर निघायचं.
आणि तू काय खाशील मग?
मी माझं बघन, तुम्हाला नाही सांगितलं माझ्यावाला बघायला.
मी नाही काम केलं काय केलं, तुला काम करावं लागतं ना मग.
मी माझं करीन हो, मला होईन ना माझं, मी माझं करते, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हेच अवघड आहे माणसाचं.
अरे वैतागून टाकले पार तुला
ती तुमची बहीण माझ्या
मलाच वाईटकून टाकलंय तुम्ही.
कामाला,
बायकोला जे नाही ते बोलली त्याला तुम्ही
असं झालंय ना, कुठं पळून जावं का काय काय नो.
कायच वैतागून टाकलंय तो.
हा
जा मग.
काही नका सांगू राव.
विचारा समोर तुमच्या समोर आहे सर्व उदाहरण.
जा मग म्हणजे गेले होते मी. काय वाटायला पाहिजे तुम्हाला लाज.
बरं चला चला.
जा मग.
बघा इकडे.
बघा बघा ऐका,
काय काय झालंय?
तो भाऊ आला, तो भाऊ आला.
काय झालंय?
काय सांगत आहेत ते?
काय सांगा त्यात?
लय बडबड केली आणला तू.
मी काय बडबड करू कुणाला?
मग ते आले तर वर्षातून एकदा येतात ना,
मला काय गरज पडली?
खरं सांग ना आता.
मग मी काय केलं?
मग बडबड करायची असं काय? आल्या पाहुणा पाणी काय घेऊन जाणार तुझं? दोन तांबे पाणी पिणे आणि दुसरं काय थोडंफार जेवण एवढे.
मग मी काय केलं? तर हाकलून दिलं काय?
मग साधं पाणी सुद्धा दिलं नाही तू.
बाई काय खोटा बोला, आमच्या घरामध्ये भांडणं लाविता डायरेक्ट.
काय सांगितलंय
मी कशाला वहिनी भांडणं लावू?
तिकडे आमच्या इकडे सांगायचं, आमची ताडी एक नंबर माणसाला लय सांभाळती, इथं आलं ही काना पडले माझ्या.
कान धरा जरा बहिणीची सांगा, आम्ही ते कटाळत बुवा.
दाजी काय तुम्ही, तुम्हाला सुद्धा काय बाबा अवघड काम आहे तुमचं, शपथ अवघड.
काय मला पर बैल करून टाकला आणि काय करता?
काय
आणि वर्षातून एकदाच बहीण येत असती, वारंवार येत नाही.
मस्त एकदा जिती.
हा.
अहो, आम्ही काय तुमच्या दारात बारुमा नाही आलोय, वर्षातून एकदा पाठवलं होतं त्याला, मी तर आलोच नव्हतो.
हो, माझी बहीण येणार होती.
इथं तू या का तू बी आता इथं मध्ये ह्या टाइम
दिसली का हो तुम्हाला? मला मला ओवाळायला येणार होती. आल्याला दिसली का कोणाला?
आम्ही राखण बसलो काय तुझ्या बहिणीला?
अहो विचारलं मी.
नाही दिसले तू शांत राहिला का? एक कोणी बोलला याला?
तुला सुधरणा काही ना आम्हाला काही कळाना.
नाही नाही, पाय असली तर मला सांगा. नाही ना, जाऊ दे, मीच जातो आता बहिणीकडे, मीच जातो.
याला काय
आणि उद्या जर आम्ही जमिनीत हिस्सा मागितला तर काय करता बरं तुम्ही? तुम्ही जर दारात आलेलं बायकोला माझ्या बागानात घेऊन
मी द्यायला तयार आहे.
जमिनीत हिस्सा.
हा हा देवा मी देणार.
आणि मग
काय ते नाही.
भावाची जर तेवढी आहे ना तेवढी बहिणीची बी असती माहिती का?
जोपर्यंत आमचे सासू सासरे होते तोपर्यंत आम्हाला मान होता, तो गेल्यापासून मान सुद्धा नाही इथं. आणि मी तर दारात येत बी नाही.
पाहुणे तातडीने फोन केला मग यावं लागलं. म्हणलं काय चाललं
ऐक भावाचं जरी ऐक जरा.
काय तायडे ला का आम्ही तो गुणगान गातो राव घरी, आमची तायडी अशी आमची तायडी तशी, तो काय केलं?
नवऱ्याला लावती सारवायला,
हा
भांडे घासायला, कपडे धुवायला.
दादा तू हे काम करतो?
आता काय तुला ताई सांगायची.
अरे दादा तू इथं आहे होय?
ऐका ऐका, हा ना.
अरे मी घरी जाऊन आले, मी म्हणलं
ताई
अरे काय झालंय हिला तिच्या भाऊजानी बडबड केलं म्हणून.
कुठं गेलाय काय ना. अगं बाई वहिनी बरी आहे का? बरी आहे ना?
बरी ताई, कशात बऱ्यात का?
हा हा मी बरी आहे.
बघा
हा बरी आहे. म्हणलं लय दिवस झाले गेलेली, आता जाऊन या म्हणलं, भाऊजाची गाठ घेऊन या.
अहो किती फोन केले तुम्हाला मी. अहो साडी आणली दिवाळीला मी तुम्हाला.
आणि बाया मस्त मला पण येऊ वाटतंय, पण कामाने येऊ वाट.
तब्येत लय खराब केली.
आता लय काम असतं मला. हा हा बरी बरी.
बऱ्यात ना पण?
बरं
तुम्ही तब्येतीची काळजी घ्या जरा.
हा हा.
दादा तुझं बरं आहे का?
हा बरं आहे बरं माझं.
हा
बघ बघ ती ननंद बाजूचं प्रेम, आणि तू पाणी सुद्धा विचारलं का?
आले बाबा. चालता चाल.
ऐक जरा, बाबांना सांगितलेलं तरी ऐक, नको छळ करू तू. माझा लय छळ केलाय बा.
बघा आमचं भावा बहिणीचं प्रेम आणि तुमचं प्रेम. बहीण दारात आले तर तुम्ही दारात सुद्धा येऊन द्यायनात.
इथं आमचं नवरा बायकोच प्रेम नाही राहिलं.
अहो बहीण बहीण 12 महिन्यातून एकदा येते. माझा दादा तर मला जरा पण कोणत्याच सणाला इसरत नाही. प्रत्येक सणाला सण, प्रत्येक सणाला फोन असतो त्याचा मला, पण मला माझ्या कामाने येणं होत नाही. माझी भाऊजाई सुद्धा लय चांगली माझी.
त्याला बहिणीचं प्रेम म्हणते.
हम्म?
आमची वहिनी तर प्रत्येक वेळेस रडून पाठवती मला, पाणी तर लांबच राहिलं.
का होत आहे असं करता? हा अहो ननन 12 महिन्यातून 2 वेळाच येते रक्षाबंधनला न दिवाळीला.
चुकलो माझं, मी काय झालं
हा
आणि ताईच्या जमिनीत हिस्सा मागितला तर मी काय करते बरं?
काय करायचे बाबा?
आपल्याला तर नको आपल्या बरोबर कंपनी असं याचे हाल प्रत्येक वेळेस करते ती.
हा तसं नको करू बाबा.
झालं का झालं का मनाजोगतं झालं का तुझ्या?
चुकलं रे दाद्या माझं. आता माझं चुकलं तर मी काय करू? सगळ्यांची माफी पण मागते ना मी.
पाहुण्याने सांगितलं फोन केला मग ते तर सांगितलं यांनी आम्हाला दारात आले की सुरू केलं म्हणे.
चुकलं ताई माझं, खरंच चुकलं.
असं जर चुकी माफी मागितली तर आम्ही नाही तर पुढच्या वेळेस असं.
अरे बिचारी बहीण ती फोन सुद्धा नाही करीत, आणि तुम्हाला तिला फोन सुद्धा नाही करून देत. तिची विडी माया येती सणाला, एका सणाला येती तर ती नीट बोलून सुद्धा देणार ती संग.
अहो तुमचं हुकलं पाहिलं ती, तुम्ही बायकोची बहीण होऊन बसलात पाहिले ती जाऊन.
हा खरं हे.
कायचं काय माझं काय चलूनच देणार ती.
पहिल्यापासून जर हातात ठेवला असता तर कशाला हे दिवस आले असते?
काय आता ठेवायचं तेव्हा ती कुठं गेले का निघाला बाहेर घरात घाल गोल आणि ती.
तुम्हाला ना गावात गेले की खेळपात्या पी दारून तिकडच पड.
आता ते झालं तो का, पण आता सोडून दिलंय ना सगळं.
पण ह्या चुका तुम्हाला आता आल्या तर निपटायच्या.
ते
अंगलट कोणाचं आमचं आलं का?
असं असं सुरुवातीला जर मूठ दाबून ठेवली तर मूठ जागेवर राहते आणि अशी जर पसरट गेली तरी पसरट राहते.
त्याच्यामुळे दाखली 1.25 लाखाची.
आता तरी सुधरा जरा.
नाही, आता नाही काही करत मी.
हे, अरे वा वा वा. आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो, आनंदाची बातमी.
कोण
अरे माझी बहीण येणार होती ना, आली. आहा, लय आनंद झाला मला, लय आनंद
जा मग तुझा.
बघा बघा, पेतड्या सुद्धा बहीण याचा आनंद झालाय.
झाला.
कोण बोललाय?
आता चला पेतड आहे ते.
अरे थोबाड नीट कर ना, अजून सुद्धा काय अशी पार 12 वाजल्यावर झाले.
अहो चुकलं ना माझं,
अशी कोणती पाया पडायला पाहिजे माझ्या बायकोचा तवा चोप मी माफ करीन.
अहो ननंद भाऊजाई बहिणी बहिणी सारखे राहिले पाहिजे.
बापू इकडे या.
माझे भाऊजाई मला कधीच आल्यावर इसरत नाही.
चुकलं होत आई माझं,
नाही, असू दे वहिनी,
खरंच चुकलं.
असू दे.
आणि आता सणा सणाला फोन करीत जा.
नीट सासऱ्याला पगाना का पोराला पगाना का नवऱ्याला पगाना, तिचंच तोरा तिच्याच मनाने.
इकडे बाबड्या.
आणि तिचा भाऊ आला मग बरे पुढे पुढे करते.
हा.
पण मला तुम्ही सांगितलं त्या पद्धती नवऱ्याला नीट, पोराला बी नाही नीट, हा येणार पाहुणाराला नीट नाही, चहा पाणी तर ते लांबच नाही, तोंडच नीट नाही, ते येतील कसे?
अहो आम्ही त्यामुळे मी दारातच येत नाही, 2-2 वर्ष मी दारात येत नाही.
बरं झालं तुम्ही मला आता सांगितलं, कान उघडणी करावं लागली थोडी.
बघा समजून सांगा त्याला. माझ्या आता तायाला आम्ही जातो दादा.
नाही आता
चल ताया मी.
नाही नाही ओ दाजी,
चूक कळली आता त्याची त्याला.
हो नाही दादा, आता जेवण बिवण करूनच जा.
थांबा थांबा थांबा, कोंबडी कापी चांगली ना, चला.
अहो
आणि
नाही, जाऊ दे आम्हाला, नको आता.
माझ्या ताईला माझ्या घरी मानपान करू द्या.
नाही तुम्ही तुमच्या घरी करा, पण आज
थोडं ऐका
नाही नाही, आजच्या दिवस आमच्या इथे
माझ्या घरी करू द्या.
आणि सगळे ऐकून घ्या, हे सगळं विसरा एका, पण नातं गोतं विसरू नका आणि तोडू
थांबा. आणि मग
तुम्ही आता आमच्यात वडीलधारे, तुम्ही नीट समजून सांगा.
नका. आणि सगळ्यांनी नातं गोतं जपलं तर तुम्ही एक आहेत ना.
आणि बरं का दाजी, ह्या जमान्यात आहे ना नाते संबंध आहेत ना जवळ संपत चालल्यात. बहीण भावाचं नातं तर आहे ना या जमिनीच्या आणि इस्टेटीच्या पायी पूर्ण
हा.
अहो याला कारणीभूत कोण आहे दा?
संपत चालल्यात. हे असं हा असं होतं ना.
ननंद भाऊसाहेब. मग हे कारण आहे याला.
आणि सगळ्यात ज्यादा मोबाईल बी सगळ्यात ही आहे, धोकादायक आहे माहिती का?
हा.
बापाला नाहीला फोन करा 2 मिनिटाला फोन, पण नंदाला फोन करायचं म्हटलं फोनवर नंबर नसतो.
नाही करतच नाही ते.
ही पद्धत चालली आता.
हा
लय अवघड आहे, लय अवघड आहे,
बरं चला आता
चला
लय अवघड आहे.
चला.
चला.
अ कोंबडा कापताय ना? हो दाजी,
हा चला ना, अरे घरी चला ना.
तुम्हाला कापाय जमतो ना?
कोंबडा कापताय ना?
तुम्हाला कापाय जमतो ना?
ते कोंबड्याला पेरलंच झालंय तुमचं असं कळालं.
तुम्ही एक काम करा, तुम्ही जा, तुम्हाला मुंडकं देतो घरी पाठवून.
नाही नाही, कोंबडं कापले आपले हे होईल ना.
दाजी तुम्हाला तुमच्यासाठी काही पण राव दाजी.
हो दाजी, आवड मी बी आहे राव.
असं काय मिळव ना. आता मिळवणार दाजी आला आमचा.